जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. मुरुम येथील जिल्हा परिषद प्रशालेत दिनांक वीस जुलै शनिवार रोजी सकाळी दहा वाजता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पालक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन विकास समितीचे अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राचप्पा दुर्गे, पालक दत्ता हुळमुजगे उपस्थित होते. स्वागत समारंभानंतर प्रत्यक्ष पालक मेळाव्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. बहुतांश पालकांनी उपस्थित राहून आपले शैक्षणिक विचार मांडले. प्रामुख्याने इंजिनियर वेद पाठक, दत्ता हुळमुजगे, दयानंद साखरे महाराज, जाफर मोमीन आदींनी शाळेत सुरू असलेल्या शैक्षणिक गुणवत्ता विकास उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीच्या या पालक मेळाव्याचे आयोजन प्रशालेतील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करत असल्याने पालकांनी समाधान व्यक्त केले. विशेषतः गणित, इंग्रजी, विज्ञान या विषयावर पायाभूत बाबी विचारात घेऊन प्रशालेतील सर्व शिक्षक बांधवांनी करत असलेल्या प्रयत्नांची माहिती सर्व पालकांनी घेतली. आपल्या मनोगतात पालकांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रशालेत सर्वतोपरी सहकार्य करण्याचे सांगितले. या प्रसंगी मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने यांनी प्रशालेत शैक्षणिक उपक्रमासोबत गुणवत्ता वाढीसाठी अनेक उपक्रम आयोजित करत असून प्रशालेतील सर्व शिक्षक स्टाफ अध्यापनावर लक्ष केंद्रित करीत आहेत. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील आहेत. शालेय तसेच सहशालेय उपक्रमाअंतर्गत उपक्रम पुढील काळात घेण्यात येतील असे सांगितले. विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक, बालक, पालक यांच्या त्रिसूत्री समन्वयातून प्रयत्न करण्याचे पालक बैठकीत एकमताने ठरले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील सहशिक्षक प्रवीण ठाकूर यांनी केले तर आभार प्रदर्शन शाळेतील स्वयंसेविका कुमारी अनिशा फुकटे यांनी मांडले. प्रशालेतील पालक मेळाव्यासाठी माजी केंद्रप्रमुख कमलाकर मोटे, पालक राजकुमार धुमरे, सदस्य निलेश मामुनी, प्रकाश चारे, जाफर मोमीन, आयुब अब्दुल नदाफ, सीताबाई शिंदे, गंगाबाई मोरखंडे, कुमार स्वामी, पूजा सराफ, रघुनाथ बनसोडे, रशीद मियां नदाफ, दयानंद साखरे महाराज, इंजिनियर प्रकाश प्रदीप वेदपाठक, प्रिया वेदपाठक, लता कोकणे, अर्चना शिंदे, माजी सैनिक सैन जाधव, भीमा चव्हाण आदी पालक उपस्थित होते. पालक मेळाव्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष चांदपाशा गोंडे यांनी प्रत्येक वर्गावर जाऊन विद्यार्थ्यांच्या अभ्यासाविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधले. सर्व विद्यार्थ्यांच्या गृहपाठाच्या वह्यांचे प्रत्यक्ष अवलोकन करून शिक्षकांनी अध्यापन केलेल्या सर्व घटकांबद्दल समाधान व्यक्त केले. प्रशालेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांशी बांधील असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पालक मेळावा यशस्वीतेसाठी प्रशालेतील संतोष कडगंचे, हरिभाऊ माखणे, मोहन राठोड, सुभाष वचकट, संगीता माने, राजू पवार, संगीता घुले, निर्मला परीट आदींनी विशेष योगदान दिले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.